पळाली. करमाळकरांच्या राणा आणि दिगंजेकरांच्या राणाची सुंदर गाडी पळवली. बालू ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम आहे, चेक करा.
7 गाड्या वळेत सुटला, 16 सुटला आणि 16 मध्ये 7 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. इकडे आता 6 जण नसीब आजमावत आहेत. त्यामध्ये 2 नंबर तासावरती नाजरेकर आहेत, 4 नंबरवरती जेजुरीकर आहेत, 5 नंबरवरती करंजे पुलकर आहेत आणि 6 नंबरवरती वीरकर आहेत. परंतु सुंदर अशी गाडी पडते आणि सुंदर अशा गाडीचं निर्विवाद वर्चस्व आहे. घ्या गाडी क्रमांक 16चा निकाल, 16चा निकाल आहे. आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न शिवन्या केतन भैया गायकवाड करंजेपुल या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रेयांश अनिकेत कांचन उरुळी कांचन छोट्या ड्रायव्हर कोराकरांचा बाजी पळाला आणि त्याच्याबरोबर मदनेश साहेब बारामती यांचा फायर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. घ्या 17 लावून घ्या. एक वरती पहलवान विराट नानासाहेब पिसे माधाबा भाकरवाडी.